गायतांगो जयति जिनपतिर्नाभिसूनुर्महात्मा मध्याह्ने यस्य भास्वा नुपरिपरितो राजते स्मोग्रमूर्तिः। चक्रं कर्मेन्धनानामतिबहुदहतो दूरमौदास्यवात् स्फुर्यत्सध्यानवह्नि रिवरुचिरतर प्रोद्गतो विस्फुलिङ्गः। प्रध्वज्वलितजो वैराग्यपवनसे वह मध्याह्न दिवाकर जिनके ऊपर सदा सुशोभित है। अष्टकर्म के परम विजेता उत्तम पुरुषों के स्वामी। जयवंतो अंतर्यामी। पान नंबर 220, पॉइंट नंबर 415 सापडला। अज्ञान का नाश करने हेतु गुरु सेवा आवश्यक। ये गुरुं नैव मन्यन्ते तदुपास्तिं न कुर्वते अंधकारो भवेत्तेषां मुदिते दिवाकरे। मानते नहीं जो गुरु को नहीं करे आराधना, सूर्य का हो उदय पर उनके लिए तो अंधेरा। जो मनुष्य गुरुओं को नहीं मानते हैं और उनकी सेवा वंदना नहीं करते हैं, उन मनुष्यों के लिए सूर्य का उदय होने पर भी अंधकार ही है. जो मनुष्य परिग्रह रहित तथा ज्ञान ध्यान तप में लीन गुरुओं को नहीं मानते हैं, उनकी उपासना भक्ति आदि नहीं करते हैं, उन पुरुषों के अंतरंग में अज्ञान रूपी अंधकार सदा विद्यमान रहता है. इसलिए सूर्य का उदय होने पर भी वे अंधे ही बने रहते हैं. अतः भव्य जीवों को चाहिए कि वे अज्ञान रूपी अंधकार का नाश करने हेतु गुरुओं की सेवा, वंदना, उपासना आदि करे. ठीक आहे. काय सांगितलं मग इथं? गुरूंची महत्त्व सांगायला लागलेत. जे गुरूंना मानत नाहीत आहे ना, ते सांगितलं काय आहे, त्यांच्या जीवनामध्ये सूर्य असून सुद्धा अंधार आहे. मग काय सांगितलं ह्याच्यावरून की जे परिग्रहरहित आहेत, ज्ञान ध्यान तपामध्ये लीन आहेत, अशा गुरूंना मानत नाहीत. कळलं का? आणि असे सुगुरु सद्गुरू आपल्याला भेटलेले आहेत आहे ना. उद्याच्याला त्यांची कुंथलगिरीमध्ये आपण काय करणार आहोत? पुण्यतिथी साजरी करणार आहोत. कळते का? अध्यात्मयोगी वीरसागर महाराज, कळलं का? मग आता त्यांना मानता का तुम्ही? गुरु को तो मानते लेकिन गुरु की नहीं मानते, है ना? वीरसागर महाराज की जय. आणि ध्यान करायचं की नाही? कसं आहे, बरोबर का नाही? गुरुओं को तो मानते लेकिन गुरुओं की नहीं मानते. मग त्याला कसं म्हणायचं आहे ना? मग त्यांनी सांगितलेल्या उपदेशाचं पालन करणं म्हणजेच तुम्ही त्यांना मानताय. कळलं का? त्यांनी सांगितलेल्या उपदेशाचं पालन नाही करत तर तुम्ही काय त्यांना मानताय? हां, बरोबर का नाही? व्यवहारात पण असंच असतं का नाही? आहे ना? आईचं ऐकणारा असेल तर मग आईला मानतो म्हणायला लागल, नाहीतर आईचं तर काय ऐकत नाही आणि नुसतं लिहितो काय, आईच्या आशीर्वादाने मातृछाया. काय करायचं त्याला?
<laughs> बरोबर का नाही? हां, एक जणांना लिहिलं होतं मातृछाया, कळलं का, रिक्षा वगैरे. अरे वा, तुझं आईवर प्रेम आहे, कसलं प्रेम म्हणला, तिचेच दागिने विकून रिक्षा घेतली. समजतं का तुम्हाला? हे असलं ढोंगी प्रेम आहे ना. म्हणून तिथं म्हणाले काय गुरु है का नाही. मग ते काय आपल्याला सांगतात है ना, उन पुरुषों के अंतरंग में अज्ञान रूपी अंधकार सदा विद्यमान रहता है. कळलं का? त्या पुरुषांच्या अंतरंगामध्ये अज्ञान रूपी अंधकार सदैव आहे आहे आहे. थोडं समजून घ्या. इसलिए सूर्य का उदय होने पर भी वे अंधे ही बने रहते हैं. अतः भव्य जीवों को चाहिए कि वे अज्ञान रूपी अंधकार का नाश करने हेतु गुरुओं की सेवा, वंदना, उपासना आदि करे. कळलं? म्हणून तिथं आपल्याला काय पाहिजे, त्यांनी सांगितलेला उपदेश आपल्या हृदयामध्ये असेल तर गुरु आपण आपल्या हृदयामध्ये धारण करून ठेवले आहेत, आणि त्यांनी सांगितलेला उपदेश आपल्या हृदयामध्ये नसेल तर काय उपयोग आहे? काय उपयोग आहे? म्हणून मी तिथे एक वाक्य दिलेलं आहे, आता मला माहीत नाही ते प्रिंट करून येतं आहे का नाही, परंतु ते बोर्ड बनवायला लागलेत ना, त्यात एक वाक्य दिलं होतं, मी त्या लिहिलं होतं, म्हणलं बघा लिहा जमलं तर, है ना. काय अध्यात्म न्यायदीपिका है ना, समयसाराचा भावानुवाद, त्यानंतर तिसरं काय सांगितलं, चार्ट संग्रह, काय आणि ध्यान शिबिर, है ना. ह्या चार गोष्टी आम्हाला गुरूंकडून मिळालेले काय आहेत, परमनिधी आहे. वीरसागर महाराजांकडून मिळालेल्या मुख्य, अजून पण आहेत की, कुठं नाही म्हणत, मुख्य कृती, कृती समजतं ना, कृती रूपानं आहे ना, अभ्यास रूपानं तुम्हाला काय काय सांगितले आहे? अध्यात्म न्यायदीपिका नाही, न्यायदीपिका तर अभिनव धर्मभूषण तिने लिहिली होती, म्हणून अध्यात्म न्यायदीपिका जी महाराजांनी लिहिली, कळलं? अध्यात्म न्यायदीपिका. दुसरं समयसार भावानुवाद है ना, समयसार है ना. तिसरं चार्ट संग्रह है ना. हे झालं साहित्य है ना. आणि चौथं एक मंदिर दिलं. कुठलं मंदिर?
कुठलं मंदिर? चालतं बोलतं मंदिर, ध्यान मंदिर. समजतंय का नाही? ध्यान शिबिर. लक्षात येते का नाही? मग ही आपल्याला महाराजांकडून मिळालेली काय आहे? हां, देणगी, अनमोल निधी. मग ती कशी राहणार? कपाटात राहिल्यावर होणार काय? का छापून नुसतं काम होणार? हा ना. मग ते आता आपल्या हृदयामध्ये जर असेल तर त्यांनी सांगितलेलं ते सगळं तत्त्वज्ञान आपल्या ब्रेनमध्ये पण पाहिजे, आहे ना? आहे का नाही? आता भविष्यात आपल्याला तेच करायचं आहे. आता हे ठीक आहे, गुणस्थान चाललंय आपलं वगैरे, भविष्यामध्ये समयसार, न्यायदीपिका ह्या सगळ्या ग्रंथांना काय करायचं आहे आपल्याला? धारण करायचं आहे. कळतं का नाही? आहे ना. मग ते जे धारण केलं आहे तो आहे खरी गुरूंची सेवा, वंदना, उपासना, आहे ना. आणि हे नाही धारण केलं तर काय उपयोग नाही. महाराजजी कधीच म्हणले नाहीत या आहाराला या, अजून काय हे करा ते करा, मंदिरं बांधा, कधी म्हणले काय? काय विचारते तुम्हाला? हां, मग काय म्हणले? एकच प्रश्न, कोणी पण त्यांच्याकडे जाऊ द्या, आहे ना, कोणी अपरिचित जरी गेला अथवा परिचित जरी गेला आणि जर त्यांना विचारायचं असेल तर एकदा विचारतच नव्हते, आणि विचारलं तर एकच प्रश्न, कुठला प्रश्न? कुठला? स्वाध्याय करताय का? हां, पहिला प्रश्न, स्वाध्याय करताय का? कशाचा स्वाध्याय करताय? मग त्यातून तुम्ही आत्मा पाहताय का? मग ते पुढचा म्हणजे ध्यान करताय का? जे वाचताय त्यातून तुम्ही अध्यात्मदृष्टी बघताय का? का नुसतं आगमदृष्टीने सांगताय? हा ना. मोह आणि योगाच्या निमित्तात होणारे परिणाम म्हणजे गुणस्थान, ही तर आगमदृष्टी झाली, पण अध्यात्मदृष्टीने पाहिलं का? पाहताय का? हे पण तेवढंच काय आहे सांगितलं, महत्त्वाचं आहे. आगम प्लस अध्यात्म ही कला दिली ना आपल्याला त्यांनी, म्हणून तिथं मी सांगितलं होतं. आता ध्यान हे विषय संपवतो, इकडे जाऊया आता करणार नाही वगैरे.